आपण पाहतोय विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर सगळ्याच पक्षांचा कस लागणार आहे आणि विशेषतः शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांचे दोन वेगवेगळे पक्ष आहेत आणि त्यामुळे लोकसभेमध्ये शरद पवार यांनी खरं तर अजित पवारांवर विजय मिळवला, बाजी मारली आणि यावेळी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर नेमकं काय होतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि आता सध्या शरद पवार हे लालबागच्या राजाच्या दर्शनाला आलेले आहेत. त्या ठिकाणी बाप्पाकडे ते आता जनतेसाठी किंवा आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काय मागणार आहेत ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कारण आता महाराष्ट्राचं राजकारण खरं तर चांगलंच ढवळून निघालेलं आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये ही तगडी फाईट आता होणार आहे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आणि त्यासाठी बाप्पाचे आशीर्वाद घेण्यासाठी शरद पवार सध्या इथे आलेले आहेत. दरवर्षी खरं तर मोठ्या संख्येनं लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी अनेक सेलिब्रिटीज येतात, राजकीय नेते येतात आणि अगदी महाराष्ट्रभरातूनच नाही देशभरातून सगळे सेलिब्रिटीज आणि सर्वसामान्य लोक सुद्धा दर्शनासाठी येत असतात. रात्रभरापासून इथे रांगा लावलेल्या असतात. त्यामुळे लालबागच्या राजाच्या चरणी आपण जे मागतो ते मिळतं असं म्हटलं जातं. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, काय सांगाल, सध्या शरद पवार लालबागच्या राजाच्या दर्शनाला आले?
शरद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आहेत ते आता काही क्षणापूर्वीच लालबाग राजाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे यांचे पती सदानंद, याशिवाय सुप्रिया सुळे यांची कन्या Revati सुळे या देखील या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेल्या आहेत. आपण जर याआधी कोरोना काळात लालबागच्या राजा मंडळाने गणपतीची स्थापना न करता रक्तदान शिबिर आहे ते आयोजित केलेलं होतं, तेव्हा शरद पवार या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले होते आणि त्यानंतर आज या ठिकाणी शरद पवार आहेत ते सुप्रिया सुळे यांचे पती सदानंद सुळे याशिवाय त्यांची कन्या Revati सुळे यांच्यासोबत या ठिकाणी या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. पवार आपण बघितलं तर जास्तीत जास्त मंडळ देवदर्शन खूप कमी करताना दिसत असतात आणि त्यात आता कोरोना काळातील रक्तदान शिबिरानंतर लालबाग राजाच्या दर्शनासाठी हे शरद पवार आलेले आहेत.
हम्म हम्म
आज शरद पवार यांनी चिंतामणीचं देखील दर्शन घेतलंय. त्यानंतर ते यापुढेच पुढचा जो लालबागच्या राजाचं मंडळ आहे त्या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मंडळाने विनंती केलेली होती. त्यांच्या विनंतीला मान देत शरद पवार आहेत ते सदानंद सुळे आणि Revati सुळे यांच्यासोबत या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि दर्शन घेऊन ते आता शरद पवार या ठिकाणी निघालेले आहेत.
अगदी
एक छोटीशी भेट चिंतामणीच्या दर्शनानंतर मंडळ लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी यावी या ठिकाणी विनंती ही मंडळाने केलेली होती आणि त्यानुसार त्या ठिकाणी शरद पवार त्यांच्या विनंतीला मान देऊन आले आणि त्या ठिकाणी आशीर्वाद घेतले. मंडळाच्या सदस्यांना भेट घेऊन त्या ठिकाणाहून आता शरद पवार निघताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सदानंद सुळे सुप्रिया सुळे यांचे पती आहेत आणि याशिवाय त्यांची नात Revati सुळे या देखील या ठिकाणी हे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि हे दर्शन घेऊन Sharad Pawar आहेत ते पुढील दिशेने.
हम्म हम्म अगदी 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 नक्कीच धन्यवाद गिरीश दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आता लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन sharad pawar, Sadanand Sule आणि Revati सुळे हे सगळे निघालेले आहेत.